होय होय, साक्षी पिल्लू काय काय लागला होतो गपचीप? काय काय लागला होई?
तुम्हाला कळत नाही का आम्ही काय खायला? तुम्ही लगेच येता मध्ये दिला तर आणि आम्ही खायला की.
कोण मी लहान आहे का होय रे? हा.
सारखं.
लाचरच होतं.
कोण?
खाल्लं की येता लगेच.
लाच आहे होय.
हा.
मग जाऊ का मी इथं? जाऊ जाऊ.
लगेच काय करायला करून दिसना झाले का नारळ खायला आम्ही?
होय. मी सहज विचारलं की यायचो आम्ही नाही आलो आणि हे म्हणायला लागले बुटक मध्ये मध्ये लिहायला खातो सगळं नारळ ही खा.
या आला तसं आम्हाला, या इकडं आला तसं आम्हाला सोलून द्या.
खाल्लं.
काय म्हणला काय?
सोडून द्या.
कोण सोला मग खावा.
येणार झाले आम्हाला,
मला नाही म्हणल्यास तुमचे तुम्ही सोला की आणि खावा. हा, म्हणजे तुम्हाला खायला येतं या, ठीक आहे, खायला येतं या आणि आम्हाला द्यायचे म्हणल्यास न ग का नाही?
निघणार झाले वा.
आणि तिची लय माझ्या माया आली होय तुला. हे रे बरं, चिकू कुठे गेला?
चिक्कू झोपला.
का माहिती.
झोपला? चिकूला बी नाही दिलं तुम्ही, मला बी नाही दिलं आणि इथं गपचीप येऊन खायला लागला. कसं कळतं नाही तुम्हाला?
आणलं आणलंय का नाही र? मला आणलंय.
दुकाने बर.
तुम्हाला नाही, माझं दुखायलंय.
मग चिकूला हे काय, हे बी खायला लागले. चिकूला बी आणायचे बारकेला.
त्यांना झोपलंय की.
झोपलाय.
हा.
मग करा चालू, टाका संपून समज. चिकूला बिचारायला नाही राहत. अरे मध्ये मध्ये लय.
काढून द्या की, निघणार झाले आम्हाला.
तो त्या पोराला काढा हो, खेला ह्याला. ए ए ए ए, दी काढून आता दी दी की. हा, दी की काढून बोलायला रे त्या मेली मध्ये मध्ये करायला लागला.
मला देणार झाले काढाय.
मी ते दोन्ही दोन्ही नारळ घेऊन पळून जाईन. हा, तो कसं लपवायला लागली. लय दहाचे राहतो तुम्ही. आता मी काय जाणार आहे नाही दुकानातून, काय आणणार आहे? टा टा टा. नवीन काय आलंय काकीच्यात? मोठे एवढा गुलाबजामुन दोन खा आणणार घरचे एक.
नाही नाही का तो.
हा हा, नवीन आलाय आता एक गुलाबजामुन खाणार. तो बघ ना पोरा, तो आता नाही, हिला पण नाही. मला सोडून तुम्ही नारळ खाल्लाय ना. आता मी जाणार, गुलाबजामुन एक दोन खाणार, पोट भरते माझ्या दोन गुलाबजामुनामध्ये आणि दोन कागदात बांधून आणणार खिशामध्ये आणि तुमच्यापाशी खाणार पुन्हा. टा टा टा. तुम्ही कसं खायला? मला नाही दिलं तुम्ही का नाही? हा, मग आता नाही मी देणार.
खावा या.
नाही का आम्हाला गुलाबजामुन म्हणलं की मला द्यायला का?
बसा की, आमच्या दोघाला एवढं सरत बी नाही खावा तुम्ही.
हा, सरतय नका आम्हाला.
नाही सरत.
हा, ए लाज आहे ना मला खातो इथंच जा.
खावा मग.
हा हा, नका आम्हाला आता नसतंय. आता मी देणार नाही. काय बी म्हणला का तुम्ही? तुम्हाला देत नसतोय मी आता. हा हा, खास नाही का गुलाबजामुन.
खावा की.
पुन्हा काय आलंय काकीच्यात? हा, नवीन अजून काय आलंय? आईस्क्रीम. बाबू आईस्क्रीम. हा, जाईल आता दुकानाला जा बसा तसं नगा आम्हाला. हा, खा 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 नगा आम्हाला. चिकवा बघ की काय खायला लागली ती.
काय?
बघ ती काय खायली. तुला सोडून मला बी द्यायना तुला बी द्यायना. तर त्यांनी सांगा एकदा बोल रे का जमाना का म्हणा म्हणे एकदा म्हण रे चिकवा. हा म्हण रे.
गोला किलो.
हा म्हण ना त्यांना एकदा.
गोला गोला किलो.
त्याला एका जर झाला दोघं दोघं खायला लागला कसल्या हात रे चिकूला मला सोडून खायला लागला गुपची इकडे येऊन.
खावा म्हणले की तुम्हाला.
नाही गं बाबा आम्हाला आता पाणी पाणी दोघांनी पिलंय मधलं गोड गोड पाणी.
मग जावा. पाणीच नाही निघलं.
पाणी निघत नसते काय?
खरं नाही निघलं, उगं थोडं निघले घोटभर, आम्ही दोघांना प्याला.
आणि आम्हाला निबरडक नारळ का आता कटाळा आल्यास हे रे हे खातोय आता चिकून. मी चिकूला बी येणार आहे गुलाबजामुन केवढं ते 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 चिकूला गुलाबजामुन मला जायला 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 आता.
आम्ही कुरकुरा आणतो पैशाचा.
कुठल्या पण आम्ही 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 काय करतो कुरकुरा बी
पैसे निघतात का नाही?
हवा मी पेले.
आणि गुलाबजामुन बी कॅडबरी बी. पुन्हा पुन्हा कसं आहे?
कांडी नाही का ताकद काढून.
ए फुल्या माझ्या पाकिटातले घे आणि काय कर, दोन गुलाबजामुन दोन पेढे आणि दोन कुरकुरे आण. चिकून खाता.
मी तुमच्या अंगावर पाणी टाकीन.
कोण नस नाही आणि पुन्हा मार खाईन. बसा तसंच आम्हाला द्यायचं म्हणलं की नग वाटायला तुम्हाला. पुन्हा लागला काय ठाणाय.
काढून द्या की निघणार झालंय.
काढा की तो ती पोराला सांग तो कसं काढ हसायले कारण दे की आता. हा होय म्हणजे तुम्हाला खाया येतंय दुसऱ्याला द्या येत नाही. आणि पुन्हा मी आहे ते काढून देऊन पुन्हा आम्हाला आम्हाला बोलायला का? त्याच्याऐवजी मी गुलाबजामुन खातो ना जाऊन गुलाबजामुन दुकानामध्ये. महाग लागायचं नाही बरं का आधी सांगायला. महागायचं मागायचं नाही पुन्हा. चिकूला मला तोंडाकडे बघायचं नाही बरं का तू हे पोरे.
बघणार.
हा माझं पोट फुगवायचंय का?
बघणार आम्ही. हा.
होय जाईल बघणार आणि पुन्हा मार खाणार. पण दोघे मार कसे किपशी किपशी. आणि अजून एक नारळ आणतो ना जाऊन चिकून मी प्याता तांब्या भरून पाणी सगळं बाजूला नारळाचं पाणी. जाऊ का दुकानला? जायलो मी आता जायलो. हा झालती ना काही लय मारीन बघ आता दुकानला तर आलं तर आता जाईल मी दुकानला.
हॅलो.
ए ए, ए, काय लागला महाग?
हॅलो.
काय लागला? हा मग मला का नाही दिलं नारळ? हा मला का नाही दिलं नारळ? मी नाही जाणार मग आता तू महागायलाच म्हणून तो ती बी बघायला तोंडाकडे खाचीन ती पाला ही नारळाचा पाला.
चला.
हे रे यायला लागलाय गुलाबजामुन मला बरं का माय. हा नेतो नेतो बघ ही खाईल तो पाला ते बघ. ए
पाला नाही निघणार झालाय चमच्यानं.
खावा आम्हाला काय काय
काढून द्या म्हणलं तर.
आणि एखाद्या म्हणलं असतं काढून द्या ना, खावा बी तुम्ही.
द्या इकडं. आणि ते घेतलं
हा.
मग खा बी की.
बघा ना.
कवा आता संपायस का? काय ठेवलं भुगा समजा झाला, झाला की नारळाचा एक नारळ.
बघा माय, माझं दुखायलंय आधीच.
हा, खा मग. जायला माझ्या दुकानात खातो तुम्ही. जा जा तिकडे, जा तिकडे. हा, हे मागे ये ना.